दुधधारा नर्मदेचं पुन्हा एकदा दर्शन. या ठिकाणी दुधासारखे फेसाळलेल्या धारा, छोटं रूप आहे अमरकंटक दुधधारा. या ठिकाणी आम्ही नऊ वाजता पोचतोय. अमरकंटक, दुधधारा आणि पुढे कपिलधारा. नर्मदे हर. कंटकचे हे नर्मदेचे छोटेसे रूप, या मापामध्ये ती पुढे विशाल रूप धारण करते. नर्मदे हर. ही कपिलधारा, कपिल मुनीची तपोभूमी आणि दुग्धधारा दुर्वास ऋषींची तपोभूमी या किनाऱ्यावर आहे. असं हे पवित्र ठिकाण अमरकंटकच्या थोडंसं अलीकडे दोन किलोमीटर. नर्मदे हर.
पाण्यावरून हा.
हा.
नर्मदे हर. जय.
जंगलातला आवाज कसा घुमतोय. नर्मदे हर. असा हा रस्ता खतरनाक, डेंजर, खाली जंगल. नर्मदे हर, नर्मदे हर. हे अमरकंटकचं जंगल आहे.
नर्मदे हर.
नर्मदेची अगदी छोटी धार इकडून वाहते आहे शेजारून. जंगलातून आता हा अखेरचा खडतर प्रवास सध्या सुरू आहे. छोटीशी पायवाट, घनदाट जंगल. हे अमरकंटकचं जंगल आहे. इथून काही तासाच्या अंतरावर नर्मदेचा उगम आपल्याला पाहायला मिळणार आहे. नर्मदे हर.
नर्मदे.
कपिलधारा, दुधधारा.
नर्मदे हर.
या कपिलधारा, दुधधारा हे महत्वाचे नर्मदेचे दोन ठिकाणं. या दूधधारा आणि कपिलधारा.
यहाँ दुर्वासा मुनि का गुफा है, वहाँ का दर्शन लेना है आप लोग को.
दुर्वास मुनी, या ठिकाणी दुर्वास मुनीची गुफा आहे.
जल लेना पड़ता है. मान लीजिए.
दुर्वास मुनींची गुफा असल्याने ते दर्शनासाठी भाविक येतात. नर्मदे हर.
एक मिनिट.